दोन हजार चोवीस लोकसभेच्या इलेक्शनसाठी जे बीड जिल्हा महाराष्ट्राचं ज्याचं लक्ष आहे बीड जिल्ह्यामध्ये आज इथं तिथं परळी मतदारसंघातील आज शिरसाळा या गावामध्ये आज लोकसभेच्या प्रचारानिमित्त आज माननीय जयंतरावजी पाटील साहेब जयंतरावजी पाटील साहेब इथं जमलेले सर्व कुलचंद भाऊ खराड आहेत बबन भाऊ गिद्धे आहेत महिबू भाई शेख आहेत मी सगळ्यांचे काही नाव घेऊ शकणार नाही आणि आमचे आजे जे बुरांडे आहेत खूप इमानदार आणि महत्वाचे काम करतात सगळ्यांनाच का ओळख आहे त्यांची तर आज आपण आणि जमलेले बंधू आणि भगिनीनो बंधू आणि मी सर्वांना आधी नमस्कार करते की आज मला बोलायला संधी दिलेली आहे तर आज बोलायला खूप काही आहे सर मी आज सगळंच सांगणार आहे की कारण का तर परळी मतदारसंघामध्ये काय चाललंय हे मी बीड जिल्ह्यापुरतं तर नाही पण परळी संघापुरतं सांगते की परळीमध्ये सध्या फक्त जातीपातीचं राजकारण करतायत ते कोण करतायत मुंडे खानदान करताय मुंडे खानदान आज त्याच्यावर वेळ आज वेळ आली की जात दिसते आणि वेळ गेली की फक्त मराठीचा हे दिसते पक्ष दिसते अव ज्या मुंडे साहेबांनी पुतण्याला फेकून दिलं होतं त्या साहेबात माननीय आमच्या शरदचंद्र पवार साहेबांनी जवळ घेऊन त्याला इतकं मोठं केलं इतकं मोठं केलं त्यावेळेस त्यांना ती मराठ्याची जात दिसली नव्हती का बंजाऱ्याच्या जातीचा वापर कर, वापर करायचा आणि मराठ्याच्या जातीची सत्ता असून शिताचं जाऊन मोठं होऊन यायचं आणि पुन्हा हे त्रास आपल्या बीड जिल्ह्याला आणि पळ मतदारसंघाला यायचा मी साहेबांना बोलले होते साहेबांना जाऊन बोलले की म्हणजे साहेब तुम्हाला काहीच माहित नाहीये आज पवार घराण्यावर आज बाई असतील तुम्ही असतील पहिले सगळेच लोक असतील त्यांच्या जेव्हा जिल्ह्याची आणि परळी मतदारसंघाची किती केली किती वनवास लावलाय आम्हाला विचारा तुम्हाला वरी काहीच तो दिसू देत नव्हता आज तुम्ही सांगा आज सगळे इतके हाता हलतात इतके हाता हालतात हे हाल विकास केला ते विकास केला त्यांनी विकास काय केला हे दाखवा स्वर्गीय मुंडे साहेबांना जे आणले होते ते कारखाने सुद्धा ह्यांनी बर्बाद केले आज शेतकऱ्यांच्या उसाचा ह्यांनी पैसा दिला नाही आज शेतकऱ्यांचा बैलगाडीचा पैसा दिला नाही आज यांनी शेतकऱ्यांना नोकरदारांचा पैसा दिला नाही त्यांनी विकास कुठला केलाय ते सांगावं त्यांनी फक्त विकास केलाय बहीण भावाचा आणि भावानं बहिणीचा आता सगळ्यांच्या बारे आल्या एकदा भाऊ म्हणताय बहिणीसाठी द्या बहीण म्हणती भावासाठी द्या आता शेवटला दोन बहिणीचे झाले दोन भावांचे झाले स्वर्गीय मुन, मुंडे साहेबांचं झाले आता माझं एकच मत आहे की आता आउट करून टाका कारण का मुंडे नावाचा कॅन्सर झाला आणि हे कॅन्सर जर काढायचा असेल ना तर बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचे लक्ष आहे त्याच्यातून आधी बीजीपी हद्दपार आणि हे मुंडे बहीण भाऊ जोपर्यंत हद्दपार होत नाही तोपर्यंत परळी मतदारसंघाला आणि बीड जिल्ह्याला कधीच भेटणार नाहीये आज प्रत्येकाला बघा तुम्ही आज पोलीस स्टेशनच्या किती झमक्यात जसं वरचं सरकार केंद्र सरकार काय करते की ईडी बी डी काय म्हणतात ते सगळं करते जसं आपल्याला पोलीस स्टेशन ह्याला उचला आपल्याला उचला ह्याला उचला आज कुणाचं कुणाच्या घरी काय शिजाले प्रत्येकाचं माहिती पाहिजे आणि मग त्याच्या इथं त्याचा पर्याय कसा काढायचा एवढी कीव होती तर जातीचं ह्यांनी काय केलंय ते विचारा आज जेवढी बी परळीमध्ये मर्डर झाली असतील आज जेवढे बी लोक परळीमध्ये मेले असतील तुम्ही सांगा आज ते किलोवर विकतात किलोवर आधी बाहेर सौदे होतात त्याचं मड पोलीस स्टेशन नसते आणि ते ज्या किलोवर सौदे होतील त्याच्यानंतर त्या मड्याला आपल्याला जाळा लागते खरंय का सांगा तुम्ही मला खरंय मग तुम्ही सांगा आपण परळीच्या मतदारसंघाच्या लोकांनी वागायचं कसं परळीचं जे वनवास आहे ते खरोखर भर सगळा माहित नाहीये परळीचा वनवास जे पर का ते ते ना परळी सोडविष्ण पळायला लागलेत लोक कारण का तर यांना जर मतदान नाही दिलं तर त्यांना आज घराने जाऊन मारायलेत आज पोलीस स्टेशनला फोन करू जेलमध्ये हे लोक बंद करायलात आज पोलीस स्टेशन फोन चालवत आहे पोलीस स्टेशन वर्दी घालून नुसते बसल्याने इथं पोलीस स्टेशनचं काही चलत नाही इथं वर्दी घालून बसून त्यांचा जवाब फोन येईल तुम्ही कोणा पक्षाची तुम्ही कुणाचे आणि त्यांची म्हणणं तर पोलीस सुद्धा फोन हातात दाखवत नाही तर पोलीस सुद्धा फोन हातात दाख नाही पेन बेन खातामध्ये तुम्ही सांगा त्या सा वनवासाला खरंच सांगते पळी मतदारसंघाचं नशीब खोटं म्हणायचं आणि हे जे आता हे बोग जे लागलेलं ला आहे का मुंडे खानदानाचा आता सांगा आता भाऊ काय म्हणते बहिणीला वटीत टाका बहिणीला ओटीत टाका बहीण बही म्हणते ते भावाला ओटीत टाका बरोबर आहे का आता दोन्ही बहिणीला टाकलं भावाला टाकलं लेकीला टाकलं लिकीला टाकलं लेकाला टाकलं आता एकच वेळ आल्या हे म्हणतात की आता सगळीकडे आमच्या वंजारी समाजात मी प्रत्येक गाव फिरले प्रत्येक गाव फिरले वंजारी समाजाचे मी आज प्रत्येक गाव फिरले आता काही गावांनी काय केले लॉक केले पाच सात गावात आमच्या माझ्या दैत्याकडे लॉक केले की जातीसाठी माती खा एकच नारा जातीसाठी माती पन्नास वर्षापासून आपण खायला खायलात का नाही ऐंशीच्या नंतर एकदा फक्त दोंड बापा निवडून आले तर त्याच्यानंतर कुणाच्या घरात राजकारण आहे मग जातीसाठी माती खाऊन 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 आपल्याला रोग झाले तो त्याला जर डॉक्टर निवडायचा असेल त्याला जर डॉक्टर निवडायचा असेल तर आपल्याला तुतारीवाला माणूस यांना मतदान देऊन बजरंग बाप्पा नाव बजरंग आणि हनुमानच्या कुठं काय करते तुम्हाचं आज मी हनुमान जिवंत आहे आज मी दुनियामध्ये हनुमान जिवंत आहेत तसं आज हे उमेदवार जे दिलेत का हनुमंताच्या रूपाने आलेत आणि आज ह्यांनी सह्याद्री पर्व दुखतून आणलाय बीड जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी आणि ते औषध लागू झाल्याशी नक्कीच राहणार नाहीये त्याच्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला वन हे वनवास तर भरपूर आहे उद्या आणखी आंबेजो काही बी मला बोलायचं आहे आणि मी बोलणार आहे म्हणून सांगायला की हे जर वनवास पाठवायचा असेल आधी हे कमळाबाईन घड्याळबाई हे एक झालेत ना त्यांना वेगळं करा त्यांना तुम्ही अजून वेगळं करा नाही तर त्या दोघांना चिपकून राहू द्या आणि त्या दोघांना चिपकून असंच ओळखून घ्या की ते काय एक झाले तर त्यांना पायाखालची वाळू सरकून दिली आज तिकीट भेटलं म्हणजे एवढे खुश झाले पण तिकीट भेटलं त्याचा अर्थ असा नाही की आपण त्यांना मदत दिलं आज हे लोक आज हे लोक तुम्ही सांगा सगळ्यांना कुणाकुणाला उचलतायत सरपंच उचलतात सरपंचाला धमक्या पोलीस पाटलांना धमक्या कार्यकर्त्या धमक्या आणि प्रत्येक गावामध्ये एक किंवा दोन गुंड बनवले त्यांनी आणि ते गुंड बनवून प्रत्येकाच्या गावाखाली कुणाचा दबाव त्यांचा त्याच्यानंतर यांचा अहो परळी परळी मतदारसंघात ना की नऊ लोक योशी गेले तर आणि जोपर्यंत तुम्हाला सांगते हे मुंडे खंदान बदलित नाहीत आणि आपल्या बीड जिल्ह्याचा विजय करत नाहीत तोपर्यंत बीड जिल्ह्याला आणि परळी मतदारसंघाला आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा सुख भेटणार नाहीये त्याच्यामुळे ही कीड जी आहे महाराष्ट्राला लागलेली कमळाबाईची आणि भर्या व्हायची तर ती आपल्याला कीड नक्कीच काढून टाकावं लागेल ही कीड काढल्याशिवाय आम्ही सुखी जगणार नाहीत आज शिरसाळा सर्कल मध्ये तुम्ही सांगा मला आज शिरसाळा सर्कल माझ मुस्लिम समाज माझा वंजारी समाज माझा काय केलंय त्यांच्यासाठी केलंय काय हे बांधलंय काय ते हे काय बांधलंय ते संकुलन काहीतरी बांधलंय व्यापारी संकुलन जे बांधलंय त्याचा दहा लाख रुपये किराय येत आहे ते स्वतःसाठी येत आहे दुनियासाठी येत नाही येते ते दुनियासाठी येत नाही सध्या स्वतः फक्त त्यांचे जवळचे जे काय असते ना दुचोपास असतात ना ते तुमका ते जर ते जर सोडले ते जर सोडले एकतरी गावातला आमचा बंधाऱ्याचा समाज तरी बघा तुम्ही त्यांच्याशी नकून राहिलेला आहे का फक्त दबावा आता मी सांगते आमचे सात गाव फिरले होते आमच्या उजवी मध्ये त्या सर्कल मध्ये मी जे पोरं तयार केले होते त्या पोराला ह्यानी उचलून नेलं हार घातले त्यांच्या गाडी उचलून फोटो काढवतात आणि पाठवतात हे आमचे झाले हे आमचे झाले आज तुम्ही सांगा मी जास्त हे करणार नाही आज अशोक चव्हाणला उचललं उचललं आज आपले दादा असतील त्यांना उचल आज सगळेच वराली जरी उचललं मला असं वाटतं की आपल्या मनगटाची ताकद आपल्यासी आहे आणि ती जर ताकद आता नाही लावली तर तुम्हाला सांगते आपल्याला उपळायला जागा पुरणार नाही खरंच पुरणार नाही त्याच्यामुळे आपल्या बहीण भावाला आला आणि ते मोदी सरकार जे आहे मोदी सरकारने जे गरीब शेतकऱ्यांना आणली आहे मोदी सरकारच्या अगोदरच्या काळामध्ये आपला जे राष्ट्रवादी काँग्रेसचा काळ होता त्या टायमात चोवीस तास शेतकऱ्यांना वीज होती होती का नाही आज शेतकऱ्यांना भाव होता आज रोजगार होता आज हा गोष्ट आपल्या काळामध्ये होती मोदी सरकार जसं आलंय तो मला खरं सांगतो घरा घराच सती नस झालाय बाय आता लई झालाय लई झालाय कारण कदाय असून तो नांदवीत नाही ज्या बायकोचा उल्लेख करीत नाही फक्त फॉर्म भरताना करते ही। करते ही का नाही तसं आज का कोण की ऐका आणि तो सांगते मोदी सरकार काय सांगते भाईओ और बहिणा मग तुम्हाला घर छोडा आहे अरे तू सतरा वर्षाचा तुला माहिती होता का तू मुख्यमंत्री होणार आहेस पंतप्रधान होणार आहेस म्हणून तुम्ही घर जे सोडलं असल ना नक्की नक्की आमच्या महाराष्ट्राचं वाटोळ करण्यासाठी तुम्ही घर सोडला असल पण सतरा वर्षाच्या माणसाला कोर्टाला कळत नाही की मी का घर सोडायला त्यांना बायका नको वाटत होत्या आज तुम्हाला सांगता आज कोर्टामध्ये जर गेलं ना आज चाळीस टक्के महिलांचं वाटूळ आहे का हकान। हकान। की मोदी सरकार बायको करून हकारून लावली मग आज चाळीस टक्के महिला नाचनवडे हकारून लावायला लागले तर आणि त्याला वय नाही बी नाही काहीच नाही बरं का आणि ते कोणत्या की कलम काढले का आणि कोणत्या की लावले का बरोबर आहे का त्या कलममध्ये तो सगळेच बसायला लागले तर बसायला का नाही त्याच्यामुळे मी एकच सांगते महिलांचा स्वाभिमान नाही त्यांना त्यांना महिलांचा अभिमान नाही त्यांना महाराष्ट्राचा नाही त्यांना फक्त एकच करायचंय की महाराष्ट्र कसा पळवता येईल गुजरातमध्ये आणि ते गुजरातला महाराष्ट्र पळवण्यासाठी तुम्ही सांगते की त्याला महाराष्ट्र निवडून आणायचं आहे मोदी सरकारला पण मी सांगते की महाराष्ट्रात काय आमचं बीड सुद्धा तुमच्यात येणार नाहीये निवडून आणि कुठलीही गोष्ट देणार नाही त्या दिवशी मोदी सरकार असे येड आहे आमचं सगळंच गेलं मोदी सरकार झालं की परळीचे बहीण भाऊ येडेच झाले येणेच झाले बघत मोदी झाले तर ते जर त्यांना येड बघायचं असेल ना येणाऱ्या तेरा तारखेला खरोखर सांगते की आपल्या तुतारीला मध्ये तुकारेवाले माणसाला तुम्ही मतदान करून जसं महाराष्ट्राचं लक्ष लागलंय बीड जिल्ह्यावर तसं वेधी करा तरच मी तुम्हाला मानीन नाहीतर मान ना ना ना, ना मी सुद्धा मानणार आहे की नाही नाही बीड जिल्हा तोंडावर एक बोलतोय भागा तसं तुम्हाला मी सगळ्यांना विनंती करते येणाऱ्या तेरा तारखेला आज दुपारीवाले माणसाला मतदान देवशी आपले शरद चंद्रजी पवार साहेब यांच्या हात बळकट करण्यासाठी आणि महाराष्ट्राचे ज्या पळीवर लक्ष लागले त्यांची अशीच लक्षवेधी राहण्यासाठी तुम्ही नक्की तेरा तारखेला मतदान करताल मी एवढी इच्छा व्यक्त करते आणि मी माझी दोन शब्द संपिते जय हिंद जय महाराष्ट्र जय आदिराष्ट धन्यवाद साई